Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
क्लासवरून घरी परतणाऱ्या बालिकेची छेडछाड, पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कर्जत शहरात अत्यंत भयानक घटना घडली असून एका 13 वर्षीय अल्पवयीन बालिकेची छेडछाड काढल्याने 24 वर्षीय तरुणाच्या विरोधात बाललैंगिक संरक्षण कायदा पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मंगळवार दिनांक 19 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास ती अल्पवयीन बालिका क्लासवरून घरी येत असताना तिच्या बिल्डिंगच्या पायऱ्यांवर एक तरुण उभा होता. अंधाराचा फायदा घेत त्याने तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने प्रतिकार करीत घराकडे धाव घेतली. याआधीही हा युवक या मुलीला 2 दिवस पाठलाग करीत होता. याबाबत सदर मुलीच्या आईने तातडीने कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला प्रकार सांगितला. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत तातडीने अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. 2 दिवसात कर्जत पोलीस ठाण्याच्या एका पथकाने CCTV आणि गोपनीय माहितीच्या आधारे एका 24 वर्षीय तरुणाला ताब्यात घेतले आहे. आरोपी सिद्धेश संजय बिबवे, मुक्काम पोस्ट जांबरुंग, वय 24 वर्ष, सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 291/2024, बालकांचे लैंगिक संरक्षण पॉक्सो अधिनियम, पॉक्सो ॲक्ट या अधिनियमांचा 7, 8, 9, 10 तसेच भारतीय न्याय संहिता ॲक्ट 74 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा लटपटे या अधिक तपास करीत आहेत.